कुठल्या शाळेत जाती?
अंगणवाडी.
अंगणवाडीत वय. म्हणून पण त्याला इंग्लिशमध्ये, इंग्लिश स्कूलच्या शाळेत काय म्हणतात माहिती का?
हं.
सर्कल म्हणतात त्याला.
चटकन.
हा, सर्कल म्हणतात इंग्लिश स्कूलच्या शाळेत.
लाजू.
हा, गोल गोल
म्हणजे लाडू.
म्हणजे लाडू वय. हं, काढा लाडू. मोजून दाखव बरं किती लाडू काढलेत पहिल्यापासून, पहिल्यापासून.
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, अठ्ठावीस,
हम्म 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 एकोणतीस, तीस.
एकोणतीस, तीस,
कितीपर्यंत एक दोन येते तुला?
तीस.
तीस पर्यंत. वन टू म्हणून दाखव.
One, two, three, four, five, six, seven,
हा,
nine, ten, eleven, thirteen, fourteen.
English मधलं कुठलं कुठलं येतंय आणि कुठलं कुठलं चुकतंय आहे का नाही? मराठीतलं तीस पर्यंत बरोबर येतंय. एबीसीडी येते का?
हा.
म्हणून दाखव.
A B C D E F G I J K I J K L M N H I J K L M
H I O
O P Q R S T U V
S T U V
A U V W U N X
W हा x नाही येत. हिला मराठी सगळं येतंय आणि इंग्लिश चुकीचं येतंय. इंग्लिश येतं पण कुठलं कुठलंच येतं आहे का नाही?
म्हणलं H I J K L M N माझी हिंदवी.
हम्म तुझं नाव सांग. हा,
एवढा.
आणि इंग्लिश मधलं नाव तुझं काय आहे?
हे हिंदवी.
हिंदवीच आहे काय? इंग्लिशमध्ये बदलून नाव असतं काय बी म्हणती.
नाही, हे नवी हिंदवी.
हम्म हिंदवी.
हं.